साक्री तालुक्यातील पश्चिम पाट्यात पाऊस सुरू असल्याने सध्या भात लावणीचा हंगाम जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून भात लावणीच्या कामात सर्व स्तरातील लोक सहभागी होत आहेत. भात लावणीचा अनुभव घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेट देण्यासाठी साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सौ मंजुळाताई गावित, धुळे जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी विशाल नरवाडे, BDO Shashikant Sonawane तसेच विस्तार अधिकारी शशिकांत ठाकरे यांनीही उपस्थित राहून भात लावणीच्या कामात सहभाग घेतला. आपल्या कार्यालयात गारव्यात बसून माहिती घेण्यापेक्षा स्वतः बांधावर जाऊन शेतात उभं राहून भात लावणी करताना दिसून आले. त्यांनी शेतात जाऊन प्रत्यक्ष लावणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. हे दृश्य पाहून शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून लोकप्रतिनिधींनी शेतीशी जोडलेले राहणे हे खरे नेतृत्व असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या भेटीमुळे प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील संवाद अधिक दृढ झाला असून शेतीविषयक योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.